दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
घाटकोपर येथील दुर्घटनेनंतर भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. मुंबई महानगरपालिकेचे घाटकोपर येथील दुर्घटनेस कारणीभूत ठरलेल्या होर्डिंग्ज कंपनीला पूर्वसूचना दिली होती, अशी माहिती समोर आली. या होर्डिंग्ज कंपनीचे मातोश्री आणि संजय राऊत यांचे काय संबंध आहेत, यावर भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी लक्ष वेधले आहे. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
काल वादळामुळे मुंबईमध्ये ठिकठिकाणी दुर्घटना झाल्या. त्याच्यामध्ये घाटकोपर परिसरामध्ये एक मोठी होर्डिंग पडली आणि त्याच्यामुळे असंख्य निरपराध मुंबईकरांना आपला जीव गमवायला लागला. आता कालपासून एक माहिती बाहेर येते आहे की ही जी काही संबंधित कंपनी जिची ही होर्डिंग होती तिला अगोदरच मुंबई महापालिकेने नोटीस देऊन टाकलेली की ही होर्डिंग काढून टाका, तुमचा कार्यकाळ होर्डिंग लावण्याचा संपलेला आहे. तरीही त्या मालकाने ऐकलं नाही. मालकाचं नाव भावेश भिंडे आहे असं आम्ही ऐकतो. आता हा भावेश भिंडे नेमकं कोणाचा पार्टनर आहे? संजय राजाराम राऊतचा भाऊ सुनील राऊत आणि भावेश भिंडेचे काय संबंध आहेत? या भावेश भिंडेला सुनील राऊत मातोश्रीकडे जाऊन उद्धव ठाकरे बरोबर फोटो काढला होता का?
ह्याचेही उत्तर थोडा संजय राजाराम राऊतनी आपलं थोबाड उघडून आम्हाला द्यावं. रोज सकाळी उठून भ्रष्टाचाराचे आरोप बसत करायचे, बसून करायचे, पत्र लिहित बसायचे. मग एक पत्र संजय राजाराम राऊतला सांगेन, जरा पोलीस आयुक्तांना लिहा आणि मागणी करा की या भावेश भिंडेच्या जे जे पार्टनर आहेत, जे जे जबाबदार आहेत, ते निरपराध, ज्यांच्यामुळे निरपराध मुंबईकरांना काल जीव गमवायला लागला, ती वेळेत होर्डिंग काढली असती तर आज ते सगळे मुंबईकर जिवंत असते, त्यांच्या कुटुंबावर हे मोठं संकट आलं नसतं. म्हणून ह्या दुर्घटनेचे जे जे जबाबदार आहेत, जे जे भावेश भिंडेचे पार्टनर आहेत, त्या सगळ्यांवर F I R F I R व्हावी, चौकशी व्हावी आणि त्यांना संबंधितांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो.